नमस्कार, डी एस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षणाचे माहेरघर मानल्या जाणाऱ्या एन्झोकेम हायस्कूल परिसराला आता दुचाकी स्वाराने हुल्लडबाजांनी विळखा घातला आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून या परिसरात दुचाकीवरून जीवघेणी स्टंटबाजी आणि रोड रोमिओचा सुळसुळाट वाढला आहे. भरधाव वेगाने दुचाकी चालवणे, सायलेन्सरचा मोठा आवाज करणे आणि शाळेतील विद्यार्थिनींना नाहक त्रास देणे यामुळे स्थानिक नागरिक आणि पालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. येथील रहिवाशांनी संताप व्यक्त करत आता थेट प्रशासनाला सवाल विचारला आहे. येवला शहर पोलीस या रोड रोमियोंच्या मुसक्या आवळणार का? केवळ स्टंटबाजीच नाही, तर सार्वजनिक रस्त्यावर होणाऱ्या या उलटबाजीमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एन्झोकेम हायस्कूलच्या परिसरात शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळी हे टवाळखोर मोठ्या संख्येने जमतात. यामुळे परिसरातून चालणेही कठीण झाले आहे. आता पोलीस प्रशासन या हुल्लडबाजांना खाकीचा धाक दाखवणार की नागरिकांना असाच मनस्ताप सहन करावा लागणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवल्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि एकंदरीतच सगळं वातावरण अत्यंत आनंदाचं आणि सौहार्दाचं आहे. असं असतानाही अलीकडच्या दिवसामध्ये या शालेय परिसरामध्ये, मग ते एन्झोकेम विद्यालय असो, मुक्तानंद विद्यालय असो, जनता विद्यालय असो, अशा विविध विद्यालयाच्या परिसरामध्ये हुल्लडबाज जे युवक असतात ते येतात आणि आल्यानंतर त्यांचा बुलेटचा मोठा आवाज असेल किंवा अशांतता पसरवण्याचं काम असेल, शिक्षकांना थोडंसं अरेरावी करण्याचं काम असेल, व्यक्तिगत बोलण्याचं काम असेल, अशा पद्धतीने ही जी काही ठराविक काही मुलं जी टार्गेट मुलं आहेत ते करत असतात आणि त्याचा त्रास निश्चितच शैक्षणिक वातावरण दूषित होण्यामध्ये होतोच. तर याचा बंदोबस्त होण्याची गरज आहे. पोलिसही त्यांचं काम इमानी इतबारे करतात, ते परिसरामध्ये त्या गाडीने चक्करही मारतात, परंतु पोलिसांना नाही हुलकाई हुलकावणी देऊन ते इतर वेळेतही त्या सगळ्या दो दोन्ही तिन्ही शाळेच्या परिसरामध्ये ही टार्गेट मुलं त्रास देण्याचं काम करतात. याचा बंदोबस्त निश्चितच व्हावा अशी अपेक्षा आहे. मध्यंतरी पोलिसांनी खूप चांगली कार्य कारवाई केली की मुक्तानंद परिसराच्या ग्राउंडमध्ये जे काही मद्यपी बसायचे, अत्यंत घाण वातावरण तयार व्हायचं, परंतु या अधिकाऱ्यांनी, मला वाटतं अनिल भवारी साहेब होते, त्यांनी स्वतः ही ॲक्शन घेतली आणि हा परि मुक्तानंदाचा परिसर असेल, जनता विद्यालयाचा परिसर असेल, इथले सगळे मद्यपी त्यांनी त्यांना चोप दिला आणि त्यांना कार्य कारवाईसुद्धा मोठ्या प्रमाणावर केली. म्हणजे मी मला तर वाटतं या अधिकाऱ्याचं अभिनंदन करायला पाहिजे. परंतु काय होतं की पोलिसांचा व्याप मोठा आहे आणि मोठ्या व्यापामध्ये या अशा काही गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. परंतु पोलीस सक्षम आहेत आणि हे सगळं वातावरण, शैक्षणिक वातावरण जे काही या टार्गेट मुलामुळे बिघडलेलं आहे, हे वातावरण निश्चित सुधारण्यासाठी आपले पोलीस डिपार्टमेंट आपल्याला मदतच करेल. त्यांना मी विनंती देखील या आपल्या माध्यमाच्या.
निमित्ताने करील आणि एक सुंदर प्रकारचं वातावरण पुन्हा शैक्षणिक वातावरण हे निकोप आणि निकोप कसं राहील अशा पद्धतीने येवलेकरांनी सुद्धा याला समर्थ साथ देण्याची गरज आहे. आणि ही मुलं जी आहेत ही मुलं टार्गेट पद्धतीने कोणालाही कोणावरही अटॅक करतात, शिक्षकांनाही बोलतात, अरेरावी करतात, लांबून शिव्या देतात, अशा प्रकारचा उद्योग होतो. परंतु मग हा चांगली माणसं आहे, ही काही तोंडी लागणार आहे का की कोणाच्या तरी तोंडी लागायचं आणि उगाच दुश्मनी करून घ्यायची किंवा त्यांनी आपल्यावर अटॅक करायचा. एकटे दुकटे आमचे शिक्षक फिरतात, सगळे फिरतात आणि कोणीतरी त्यांना धरावं आणि मारावं अशा प्रकारच्या घटना घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. म्हणून मला सगळ्यांना विनंती आहे, खास करून जाणकार नागरिकांना येवलेकरांच्या आणि पोलीस डिपार्टमेंटला देखील, की आपण जी स तत्परतेने कारवाई करतात त्यापेक्षा अधिक तत्परतेने करून हा बंदोबस्त जरूर करावा, जेणेकरून आपल्या येवलेकरांच्या सगळ्या मुलीबाळी ज्या आहेत, जे शैक्षणिक वातावरण आहे ते सुरक्षित राहील, एवढी कळकळीची विनंती मी. आणि हे जे रोड रोमिओ फिरतात याचा बंदोबस्त शंभर टक्के व्हायलाच पाहिजे. मध्यंतरी पालकांच्याही अनेकदा तक्रारी आल्या, तात्पुरता बंदोबस्त आम्ही त्यांचा आमच्या स्तरावरती केला देखील.